अलमट्टी धरणाबाबत आज बैठक. केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन. महाराष्ट्राचं शिष्टमंडळ बैठकीला उपस्थित राहणार. भाजपच्या मुंबई विभागाची आज बैठक. भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन. सकाळी 11 वाजता संघटनात्मक बैठकीला सुरुवात. मुख्यमंत्री फडणवीसांनी माधुरी हत्तींसंदर्भात बोलावली बैठक. 5 ऑगस्टला सर्व लोकप्रतिनिधी आणि मंत्र्यांची शासकीय बैठक. बैठकीला नांदणी जैन मठातील पदाधिकारी राहणार उपस्थित. माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी काय करता येईल त्यावर चर्चा करू. सुप्रीम कोर्टापेक्षा कुणी मोठा नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री फडणवीसांना फोन करून हत्तीण परत देण्याचे आदेश द्यावे, राजू शेट्टी यांची मागणी. अंबानीला खुश करण्यासाठी कोण काय प्रयत्न करतात ते योग्य वेळ मी सांगेन, राजू शेट्टींचा इशारा. कोल्हापुरातील पदयात्रेनंतर राष्ट्रपतींना दयेचा अर्ज. पेटाने आणि वंताराने हत्तीच्या वैद्यकीय अहवालाबाबत चुकीची माहिती दिल्याचा पत्रातून दावा. माधुरी हत्तीनीस नांदणी मठाकडे सुखरूप स्वाधीन करण्याची पत्रातून मागणी. संतोष देशमुख खून प्रकरणात आज Beed न्यायालयात सुनावणी. वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीच्या अर्जावर युक्तिवाद होण्याची शक्यता. इतर आरोपींच्या जामीन अर्जावरही युक्तिवाद. अवैध धंदे सुरू असतील तर कारवाई होईल, मात्र कुणीही कायदा हातात घेऊ नये. मनसेच्या बार तोडफोडीवरून गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांची प्रतिक्रिया. कायदा हातात घेतल्यास कारवाई, भोयर यांचा इशारा. डान्स बार तोडफोडीवरून जयश्री पाटलांचा मनसेवर निशाणा. डान्स बार काही वाईट नाही, दीपिका पदुकोण डान्स करते ते चांगलं आणि डान्स बार वाईट आहे का, जयश्री पाटलांचा सवाल. मेघना बोर्डीकरांसोबत बोलणं झालं, त्यांचा व्हिडिओ अर्धवट असल्याचं त्यांचं मत आहे, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. एखाद्या वेळेस मंत्री मस्करी बोलतात पण त्यांना सिरियस घ्यायचं नसतं, मंत्री संजय शिरसाट यांच्या वक्तव्यावर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. शिरसाट यांना संयमानं बोलण्याचा सल्ला देणार, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. आज मुंबईतील मनसे पदाधिकाऱ्यांचा राज ठाकरेंच्या उपस्थितीत मेळावा. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेच्या मेळाव्याचं आयोजन. राजकीय हतबलतेतून ठाकरे बंधू एकत्र, फडणवीसांचा टोला. तर भविष्यात ठाकरेंशी युतीच्या शक्यताही फडणवीसांनी फेटाळून लावल्या. युतीबाबत मी गमतीनं वक्तव्य केलं होतं, फडणवीसांचं स्पष्टीकरण. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित भाजप पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत मंत्री गिरीश महाजन यांनी दिले एकला चलो रेचे संकेत. भाजपला राज्यात सर्वाधिक यश उत्तर महाराष्ट्रात मिळवून द्यायचं आहे, महाजनांचा कानमंत्र.
भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत कल्याणमध्ये काँग्रेससह सामाजिक कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. चव्हाणांकडून महापालिका निवडणुका स्वबळावर लढवण्याचे संकेत. कल्याण डोंबिवलीच्या विकासासाठी भाजपचा महापौर आवश्यक. भाजपचा महापौर बसल्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला लागलेलं विकासाचं ग्रहण दूर होईल, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं वक्तव्य. शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करू, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. 5 वर्षात जर 2 वेळा कर्जमाफी करावी लागत असेल तर शेतकरी अडचणीत आहेत, त्यासाठी उपाययोजना करणार, फडणवीसांची माहिती. करारनाम्यानुसार गुन्ह्यासाठी मालक नव्हे, शरद शेट्टी जबाबदार. अनिल परबांच्या आरोपांवर रामदास कदमांचं प्रत्युत्तर. बारचा आणि योगेश कदमांचा संबंध नाही, रामदास कदमांची माहिती. वाशीमधील बारवर मंत्री योगेश कदमांनी कारवाई केल्यानं काही पोलिसांनी योगेश कदमांविरोधात कटकारस्थान केलं, रामदास कदम यांचा आरोप. वाशीमध्ये नेमकं कुणाचे बार आहेत, रामदास कदमांचा सवाल. कोथरूड पोलिसांनी मुलींना मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप. रोहित पवार आणि सुजात आंबेडकरांकडून अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी, तर पोलिसांनी आरोप फेटाळले. पुण्यातील मारहाण प्रकरणाची महिला आयोगाकडून दखल. राज्य महिला आयोगाकडे तक्रार अर्ज दाखल. पुणे पोलीस आयुक्तांना अर्ज सादर करण्याचे निर्देश. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात राहतो, मुलींची छेड काढणाऱ्यांचे हातपाय तोडून पोलिसांना द्यायला हवं, मुलींच्या छेडछाडीच्या प्रकरणावरून अमित ठाकरेंची प्रतिक्रिया. अनेक दिवसांपासून गोट्या गीते मला धमकी देतोय, मात्र मी घाबरणारा नाही, आमदार जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य. इन्स्पेक्टर महाजन यांनी गीतेला वाचवण्याचं काम केलं, आव्हाडांचा आरोप. आमदारांना धमकावण्याएवढी हिंमत गोट्या गीतेमध्ये कुठून येते? आपलं गृह खातं काय करतंय? गृहमंत्री उत्तर द्या, एक्सपोस्ट करत रोहित पवारांचा सवाल. गोट्या गीतेने आमदार जितेंद्र आव्हाडांच्या घराची रेकी केली होती, बाळा बांगर यांचा खळबळजनक दावा. गीते हा सायको किलर आहे, लोकप्रतिनिधीची हत्या झाल्यावर त्याला अटक करणार का, बाळा बांगर यांचा सवाल. शिवसेनेचा बाप मी, भाजप आमदार परिणय फुकेंचं विधान. परिणय फुकेंच्या विधानावर शिवसेना नेते संतप्त. परिणय फुके यांनी 24 तासात माफी मागावी, शिवसेना नेते आक्रमक. अमरावतीमधील काही लोक नौटंकी करतात, मंत्री असताना काही काम केलं नाही, आता आंदोलन करतात. चंद्रशेखर बावनकुळेंची नाव न घेता बच्चू कडूंवर टीका. वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार आणि त्यांच्या पत्नीच्या ईडीकडून आज चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस. वसईच्या शासकीय निवासस्थानी ईडीने 29 जुलैला केली होती छापेमारी.
Nagpur आत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या घराला बॉम्बने उडवून देण्याची धमकी. धमकीचा कॉल करणाऱ्याला पोलिसांकडून अटक. रक्षाबंधनासाठी देवेंद्र फडणवीस यांना प्रत्येक बूथवरून किमान 100 राख्या पाठवा. जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी रक्षाबंधन सणाचा उपयोग करून घ्या. Jalgaon आतील मेळाव्यात मंत्री गिरीश महाजन यांचं पदाधिकाऱ्यांना आवाहन. शिर्डी ते श्रीनगर एक राखी जवानांसाठी उपक्रमाची आज सुरुवात होणार. साईबाबा मंदिरापासून उपक्रमाचा प्रारंभ होणार. सैन्याला राख्या पाठवल्या जाणार. ग्रँड मास्टर दिव्या देशमुखचा राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते राजभवन इथं सत्कार. सर्वांकडून दिव्यावर कौतुकाची थाप. आज श्रावणातील दुसरा सोमवार. राज्यातील विविध मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. सकाळपासूनच मंदिरांमध्ये भक्तांच्या रांगा. मुंबईतील बाजारपेठा गणरायाच्या आगमनासाठी सज्ज. मखर सजावटीचं साहित्य आणि इतर वस्तू खरेदी करण्यासाठी बाजारात गर्दी. कागदाच्या पट्ट्यापासून बनवलेल्या मखरींना पसंती. बीकेसीत टेस्ला पहिलं चार्जिंग स्टेशन उघडणार. काही दिवसांपूर्वीच टेस्लाच्या पहिल्या शोरूमची सुरुवात. मुंबईत चार्जिंग स्टेशन वाढवण्यावर टेस्लाचा भर. मेट्रो स्थानकांचा परिसर विकसित करण्यासाठी 6 कंपन्या उत्सुक. मल्टी मोडल इंटिग्रेशनसाठी MMRCLने मागवलेल्या निविदांना 6 कंपन्यांकडून बोली. राज्यातील इयत्ता 11वीसाठी अर्ज केलेल्यांपैकी 5 लाखांहून अधिक विद्यार्थी प्रवेशापासून वंचित. उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाकडून आजपासून ओपन टू ऑल फेरीला सुरुवात. रिवा पुणे, जबलपूर, रायपूर या 2 एक्सप्रेस प्रवाशांच्या सेवेत. आमदार विनोद अग्रवाल आणि खासदार प्रशांत पटोले यांनी हिरवा झेंडा दाखवून गाडीला केले रवाना. Gadchiroli सह विदर्भातील काही जिल्ह्यांना हवामान खात्याचा येलो अलर्ट. आज अनेक जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू होण्याची शक्यता. Parbhani सह मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात पावसाची दडी. गेल्या 2 महिन्यातही समाधानकारक पाऊस नाही. शेतकऱ्यांची चिंता वाढली. धरणंही कोरडी. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर 4 चाकीवर स्टंट करतानाचा व्हिडिओ व्हायरल. स्टंटबाजीचा व्हिडिओ व्हायरल. नागरिकांकडून कारवाईची मागणी. वांगणी परिसरातून जाणाऱ्या कर्जत पुणे महामार्गावर खड्डेच खड्डे. खड्ड्यांमुळे वाहन चालक आणि रिक्षा चालकांना मोठा त्रास. खड्ड्यांमुळे अपघातांची संख्याही वाढली.
श्रीरामपूरहून सुरतच्या दिशेने जाणाऱ्या ST बसचा अपघात. बस चालक दारूच्या नशेत बस चालवत असल्याचा प्रवाशांचा आरोप. सुदैवानं मोठी दुर्घटना टळली. सोलापूर रेल्वे स्टेशनवर शॉर्ट सर्किटमुळे आग. लोहमार्ग पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत आगीवर मिळवलं नियंत्रण. घटनेत जीवितहानी नाही. दरोड्याच्या तयारीत असलेली Beed जिल्ह्यातील टोळी घातक शस्त्रांसह Latur मध्ये जेरबंद. धारदार शस्त्र आणि 7.5 लाखांच्या मुद्देमालासह 5 जण पोलिसांच्या ताब्यात. Gondia च्या सडक अर्जुनी तालुक्यात शेत शिवारात एका अज्ञात मृतदेह व्यक्तीचा आढळला. मृतदेहावर धारदार शस्त्रानं वार केल्याचं निशाण. पोलिसांकडून महिलेची ओळख पटवण्याचे प्रयत्न. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील बोंधलापुरी गावात किरकोळ कारणावरून एकाची हत्या. 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू. Nagpur मध्ये पीडित तरुणीकडून देहव्यापार करून घेणाऱ्या 3 आरोपींना अटक. सामाजिक सुरक्षा पथकाची कारवाई. 1 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. उत्तर प्रदेशात मुसळधार पावसानं 12 जिल्ह्यांमध्ये पूर. वाराणसी आणि प्रयागराजमध्ये गंगेचं पाणी 1 लाखाहून अधिक घरात घुसलं. केंद्रीय मंत्रिमंडळात मोठ्या बदलांच्या चर्चा. धक्कादायक घडामोडींची शक्यता. पंतप्रधान मोदी, अमित शहांनी घेतली राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट. केंद्रीय मंत्री अमित शहांनी घेतली राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंची सदिच्छा भेट. याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही घेतली होती मुर्मूंची भेट. भेटीमुळे चर्चांना उधाण. ऑपरेशन सिंदूर नंतरच्या रक्षाबंधनाला सैन्यासोबत भाजपाचे काही विशेष उपक्रम. मनीषा चौधरी काही महिलांना घेऊन बॉर्डरवर जाणार, जवानांना राखी बांधणार. उत्तर प्रदेशातील गोंडा इथं कार शरयू कालव्यात पडल्यानं भीषण अपघात. अपघातात 11 जणांचा बुडून मृत्यू. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं गाडी कालव्यात पडल्यानं अपघात. आंध्र प्रदेशच्या बापतला जिल्ह्यातील बलीकुरुमा भागातील दगडखानीत मोठा स्फोट. ओडिशातील 6 कामगारांचा मृत्यू तर 10हून अधिक कामगार गंभीर जखमी. अहमदाबाद विमान दुर्घटनेत 40 मृतदेहांची ओळख संशयास्पद असल्याचा आरोप केला जातोय. मुख्यमंत्री मृत्युमुखी पडलेल्या 52 ब्रिटिश नागरिकांच्या कुटुंबियांनी चिंता व्यक्त केली. रशियात ज्वालामुखीचा उद्रेक. 600 वर्षांनंतर ज्वालामुखीचा उद्रेक. रशियातील भूकंपामुळे ज्वालामुखी सक्रिय झाल्याची शक्यता. अमेरिका आणि युरोपियन युनियननं रशियन तेलावर घातलेल्या निर्बंधामुळे आंतरराष्ट्रीय तेल बाजारातील भाव भडकण्याची शक्यता. येत्या काही काळातच तेलाचे भाव प्रति बॅरल $80 जाण्याचा अंदाज.
दक्षिण आफ्रिका चॅम्पियन्स ठरली WCLची विजेता. पाकिस्तान चॅम्पियन्सचा 9 विकेट्सनं केला पराभव. एबी डिव्हिलियर्सच्या नाबाद 120 धावा.